नमस्कार मंडळी, Marathi Inspires Indiaमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारताने ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या अंमलात आणलं आहे. पाकिस्तानवर केलेल्या कारवाईतून भारताने आपला ठाम आणि शक्तिशाली पवित्रा दाखवून दिला आहे. सकाळपासूनच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारताने नऊ दहशतवादी तळावर रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास जोरदार हल्ला केला आहे. ऑपरेशन सिंदूरने जागतिक माध्यमामध्ये खळबळ उडवून दिली आहे. आता पाहूया या कारवाईचा बाजारावर काय परिणाम झाला, भारतीय शेअर बाजाराची प्रतिक्रिया काय होती, पाकिस्तानच्या कराची स्टॉक एक्सचेंजचं काय, चीनच्या डिफेन्स स्टॉक्सने काय उधाण पाहिलं. चला एक सविस्तर दृष्टिक्षेप पाहूया. भारतामध्ये सकारात्मक वातावरण होतं. देशवासियांनी ऑपरेशन सिंदूर सिंदूरचे अपडेट्स सोशल मीडियावर शेअर केले, एकमेकांना अभिनंदन दिलं. याचं प्रतिबिंब थेट शेअर बाजारात उमटलं. भारताचा शेअर बाजार तेजीत तेजीत मन बंद झाला, तर पाकिस्तानचा बाजार तब्बल पाच पर्सेंटनी कोसळला आणि कराची स्टॉक एक्सचेंजमध्ये सुमारे सहा हजार पाचशे अंकाची घसरण झाली, म्हणजेच जवळपास सहा पर्सेंट बाजारमूल्य गमावलं. कराचीच्या के एस ई निर्देशांकाने एक लाख सात हजार चा स्तर गाठला. बाजारात युद्धाच्या शक्यतेमुळे भीतीचं वातावरण होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेअरची विक्री झाली. दुसरीकडे भारताच्या बाजारात उत्साह होता. सेन्सेक्स एकशे सहा अंकांनी वाढून ऐंशी हजार सातशे सत्तेचाळीसवर बंद झाला, तर निफ्टी पस्तीस अंकांनी वाढून चोवीस हजार चारशे चौदावर. विशेष म्हणजे बजाज फायनान्स, झोमॅटो, अडानी पोर्ट्स यामध्ये दोन पर्यंत दोन पर्सेंटपर्यंत वाढ झाली. मात्र एशियन पेंट्स, सन फार्मा आणि रिलायन्समध्ये सौम्य घसरण झाली. सेक्टरवाईज पाहिलं तर ऑटो, रिअल इस्टेट, मीडिया आणि कन्झ्युमर ड्युरेबल्समध्ये तेजी, तर एफ एम सी जी आणि फार्मामध्ये सौम्य घसरण दिसून आली. इतिहास पाहता आतापर्यंत अशा कारवायानंतर बाजारात घसरण झाली होती. पुलवामानंतर वन पॉईंट एक पॉईंट आठ पर्सेंट, उरी सर्जिकल स्ट्राईकनंतर दोन पर्सेंटनी घसरण झाली होती. पण ही पहिली वेळ आहे की कारवाईनंतर भारतीय बाजार तेजीत राहिला आहे. डिफेन्स शेअरमध्ये संमिश्र प्रतिक्रिया होती. Mazagon Dock, H A L, B E L, Cochin Shipyard यामध्ये नफा वसुलीमुळे विक्री झाली, पण पार Paras defence, B H E L यामध्ये तेजी राहिली.
चीनच्या डिफेन्स स्टॉकमध्ये तब्बल सतरा पर्सेंटपर्यंत वाढ झाली, कारण पाकिस्तान आपल्या एक एक्क्याऐंशी पर्सेंट शस्त्र खरेदीसाठी चीनवर अवलंबून आहे. J ten C fighter jet बनवणाऱ्या कंपन्यांचे शेअर्स प्रचंड वाढले. चीनला माहीत आहे की युद्ध असल्यास त्याच्या शस्त्र उद्योगाला मोठा फायदा होतो. यापूर्वीही अमेरिकेवरही असेच आरोप झाले आहेत. चीनही पाकिस्तानला उचकवण्याची शक्यता आहे. पाकिस्तान सध्या कर्जबाजारी आहे. नुकतंच त्यांनी चीनकडून एक पॉईंट पाच अब्ज डॉलरचं कर्ज मागितलं आहे आणि त्या बदल्यात ते हत्यारं विकत घेणारच. चीनच्या डिफेन्स कंपन्यांची लॉबिंग आणि फायदा यामागे स्पष्ट दिसतो आहे. Marathi Inspires India अपडेट राहा, सजग राहा आणि शहाणपणानं गुंतवणूक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Marathi Inspires India ला Subscribe करायला विसरू नका. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा, कारण तुम्ही जागरूक आहात आणि तुमच्यासारखेच लोक भारतात भारत बदलतात. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.